नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि पहिल्या गुरुवार निमित्ताने आपल्या सर्वांना सर्व सौभाग्य स्त्रिया महालक्ष्मी देवीचा चा उपवास करतात आणि महालक्ष्मी देवीच्या व्रताची कहाणी वाचतात. आणि त्याच्यानंतर मी सकाळी लवकर उठले होते आणि आज मला खूप घाई गडबड होते आणि त्या घाई गडबडीमध्ये आज मला जायचं होतं लग्नाला. त्यासाठी मी सकाळी लवकर उठून पहिलं स्वच्छता केली आणि रांगोळी काढली. रांगोळी काढल्यानंतर चौरंग ठेवला, त्याच्यावरती ब्लाऊज पीस घातला आणि त्याच्यानंतर दिवा पहिला पूजा करायच्या अगोदर सर्वात अगोदर आपल्याला नेहमी दिवा लावायचा आहे, म्हणून पहिला मी दिवाच्या खाली तांदूळ ठेवून दिवा अगदी दिव्याला हळदी कुंकू लावून आणि दिवा प्रज्वलित केला, फूल वाहून नमस्कार केला. त्याच्यानंतर अष्टदल कमल काढला आहे आणि त्याच्यावरती कलश ठेवत आहे. बघा, कलश ठेवला आणि आता ह्याच्या ह्याच्यावर तुम्ही पाच डाळ्या पण ठेवू शकता, खायच्या पाण्याचे पण ठेवू शकता. पण आता मला सकाळी घाई असल्यामुळं पाच झाडाची पानं आणू शकले नाही, त्यामुळे खायची पानं मी ठेवलेली आहेत. आणि त्याच्यानंतर मी त्याच्या देवी नारळात त्या कलशामध्ये हा हा सुपारी, पैसा आणि हळदी कुंकू अक्षदा घातलेला आहे आणि नारळ त्याच्यावरती ठेवून देवीचा मुकुट नारळाला हे केलं आहे. त्याच्यानंतर देवीला मी साडी घातलेली सजवलेली आहे, साडी नेसवली आहे आणि दागिने घातलेले आहे, गजरा लावलेला आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकू लावून देवीचा पहिलं पहिलं ते देवीला नमस्कार केला. आणि त्याच्यानंतर मी माझ्याकडे आहे गजलक्ष्मी देवीचा फोटो आणि मग त्याच्यानंतर तो फोटो दरवर्षी मी मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी पूजेसाठी ठेवत असते. त्याच्यात ते स्पेशल मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारसाठी तो फोटो असतो. त्याच्यानंतर मा गणपती बाप्पा तर पहिला गण आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची असते. गणपती गणपती बाप्पा पहिला अभिषेक मी करून घेतलेला आहे. सुपारी गणपती म्हणून सुपारी ठेवतात, पण मी साक्षात गणपतीची छोटी मूर्ती ठेवली होती, कारण माझ्याकडे छोटी मूर्ती आहे. त्याच्यानंतर मी पहिला अक्षदा ठेवला, त्याच्यावर गणपतीची मूर्ती ठेवली आणि त्याच्यानंतर महालक्ष्मी देवीचं पण श्रीसुक्ताने अभिषेक करून घेतला आहे, श्रीसुक्त म्हणून अभिषेक करून घेतला आहे. आणि त्याच्यानंतर त्यांना पण हळदी कुंकू अक्षदा फूल वाहिलेला आहे आणि स देव सगळीकडे फुलं वाहून घेतलेले आहे. आणि जेवढा करता येईल, खूप घाई होती, त्या घाईमध्ये मला जेवढं करता येईल तेवढं मी सकाळी केलेलं आहे. आणि देवीचं वातावरण असं वाटतं की तिथून आपण देवापासून हलवूच नाही, तिथंच बसून राहावं, एवढं सुंदर हे दु गुरुवार जेवढे बी गुरुवार पडतील ना तेवढे असे देवीला आपण सजवलेलं असतं आणि रांगोळी हे आणि तिथं एवढा सुवासिक वास दरवळत राहतो की मन एवढं प्रसन्न होतं की त्या रूममधनं बाहेर जाण्याची इच्छासुद्धा होत नाही. की अशा प्रकारे मी देव देवीची पूजा केलेली आहे आणि सगळीकडे व्यवस्थित फुलं वगैरे ठेवून आणि देवीची मनोभावे पूजा केली आहे आणि यथाशक्ती जेवढं मला होता येईल एवढं मी केले. आणि अशा प्रकारे आता देवीला आपल्याला दाखवायचं आहे नैवेद्य. देवीपुढं हळदी कुंकू ठेवलेला आहे आणि नैवेद्यासाठी मी आपल्याला दाखवायचे आहेत पाच फळं आणि पंचामृत आणि धूप पण लावलेले आहे. आणि हे धूप अशी सगळीकडे अशी ह्याच्यामध्ये हे धूपदाणीमध्ये बघा धूप अशी सगळीकडे पसरते आणि दिसायला पण खूप छान आणि सगळीकडे घरभर ह्या धूपदाणीमधला धूर असा संपूर्ण घरभर पसरतो. आणि मी ठेवली पाच फळं आणि पं पंचामृत देवीला नैवेद्य दाखवला आहे. आणि असं मन खूप असं प्रसन्न आणि आनंदी वातावरण राहतं या दिवशी. आणि खूप असं असं सांगणं म्हणजे एवढं म्हणजे आनंदी वातावरण राहतं आणि मन असं प्रसन्न असतं. आणि असा दिवसभर उपवास करायचा असतो. संध्याकाळी पूजा, सकाळी लवकर उठून पूजा करायची असते आणि संध्याकाळी कहाणी वाचायची असते, आरती करायची असते आणि देवीला गोड नैवेद्य दाखवायचा असतो. असं आपल्याला जेवढे गुरुवार पडतील तेवढे गुरुवार करायचे असतात आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचं असतं. हे तर आपलं सगळ्यांना माहीत असतं. पण मला पहिल्या गुरुवारी तर खूप लग्न असल्यामुळं मला खूपच घाई झाली होती. मला जायचं होतं बाहेर लग्नासाठी. तर जेवढं होता होईल तर सकाळी लवकर उठून मी देवीची मनोभावी पूजा केली. आता देवीला म्हणलं की माझी पूजा मानून घे, काही चुकलं तर मला क्षमा कर. एक पुस्तक देवीचं मी पूजेसाठी ठेवलं आणि एक पुस्तक मी वाचनासाठी ठेवत असते. अशा प्रकारे मी माझी पूजा मांडलेली आहे. माझी पूजा कशी वाटली आ तुम्हा सगळ्यांना? चला तर मग पुढ परत आपण पुढच्या गुरुवारी.